हाय फ्रेंड्स, आपण केंद्र सरकारने दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत केलेल्या कामाचा आढावा दहा एपिसोडमध्ये घेणार आहोत.
त्यातला पहिला एपिसोड.
मित्रांनो, आज भारत जे पण निर्माण करीत आहे त्यावर जगाचं लक्ष वेधलं आहे.
So friend, let's start.
Bharat ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. या लोकशाहीसाठी नवीन पार्लमेंटच्या बिल्डिंगची निर्मिती करण्यात आलेली आहे.
देशातील राजधानीमध्ये विश्वस्तरीय कार्यक्रमासाठी कन्व्हेन्शन सेंटर प्रगती मंडपम तयार करण्यात आले आहे.
या प्रगती मंडपममध्ये आकर्षित जी ट्वेंटी परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. एकशे तेवीस एकरमध्ये तयार करण्यात आलेले प्रगती कन्व्हेन्शन सेंटर यामध्ये सुलभ पार्किंग, एक्झिबिशन हॉल, गार्डन याची निर्मिती करण्यात आलेली आहे.
जगातील सर्वात उंच स्टॅच्यू stachue of unity, जो की पोलाद पुरुष वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरातमध्ये निर्माण करण्यात आलेला आहे.
भारतमाला योजनेमधून पन्नास हजार किलोमीटर लांबीची रोड बनवायची ड्रीम प्रोजेक्ट, यामध्ये एक्सप्रेसवे, नॅशनल हायवे यांचा समावेश आहे. भारतातील सर्वात मोठा एक्सप्रेसवे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे निर्माण करण्यात येत आहे.
मुंबई शहराच्या ट्रॅफिक समस्येला कायमचा दूर करण्यासाठी दोन प्रोजेक्ट सुरू करण्यात येत आहेत. त्यापैकी पहिला म्हणजे mumbai coastal road.
मुंबईमध्ये वाढते ट्रॅफिक पाहून mumbai coastal road project सुरू करण्यात आला आहे. या प्रोजेक्टमध्ये parking, garden, marine drive, under tunnel, sea view, footpath, cycle track आदी निर्माण करण्यात येणार आहे.
एम सी आरमुळे मुंबईच्या टुरिझमला बूस्ट मिळणार आहे.
दुसरा प्रोजेक्ट म्हणजे atal setu. मुंबई ते नवी मुंबई याला जोडणारा atal setu म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांचा ड्रीम प्रोजेक्ट.
हा प्रोजेक्ट पूर्णपणे निर्माण झालेला आहे. ह्या प्रोजेक्टमुळे इंधनाची व वेळेची बचत होणार आहे.
हा सेतू मुंबईची ट्रॅफिक समस्या दूर करणारा, तसेच या प्रोजेक्टमुळे न्यू एअरपोर्टला कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. भारतामध्ये जगातील सर्वात उंचीवरील टनल म्हणजे अटल टनल निर्माण करण्यात आलेली आहे.
रेल्वे सेक्टरच्या डेव्हलपमेंटमध्ये न्यू वंदे भारत, अमृत भारत, नमो भारत रेल्वेची सुरुवात करण्यात आली आहे. भारतामध्ये पहिल्यांदा बुलेट ट्रेन धावणार आहे. रेल्वेच्या नवीन पटरीचे निर्माण व जुन्या पटऱ्या चेंज करणे.
अमृत भारत रेल्वे स्टेशन अंतर्गत सुमारे तेराशे रेल्वे स्टेशनचं रिडेव्हलपमेंट करण्यात येणार आहे. याच्या पहिल्या टप्प्यामध्ये पाचशे आठ टे रेल्वे स्टेशनचं रिडेव्हलपमेंट होणार आहे. World class green field railway station यामध्ये restaurant, waiting room, food plaza, hotel, shopping complex, parking, garden आदी सुविधा उपलब्ध असणार आहेत.
Eastern and west western dedicated freight कॉरिडॉरचे निर्माण.
भारताच्या इंजिनिअरिंगचा मार्बल, जगातील सर्वात उंचीवरील आयफेल टावरपेक्षाही जास्त उंचीचा चिनाब रेल्वे ब्रिज भारतामध्ये तयार करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, लवकरच या चेनाब ब्रिजवर वंदे भारत धावणार आहे.
दोन हजार चौरा चौदापर्यंत भारतामध्ये पंच्याहत्तर विमानतळे होती. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसमध्ये पंच्याहत्तर नवीन विमानतळे बांधण्यात आलेले आहेत. आता एकूण एअरपोर्टची संख्या दीडशे आहे.
तुमच्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. लवकरच दुसरा एपिसोड आम्ही तयार करणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा.